भुसावळ शहरातील प्रभाग क्रमांक 8च्या भाजपच्या उमेदवार अनिता सतीश सपकाळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून त्यांनी पहिल्या दिवसापासूनच प्रचारात प्रचंड आघाडी घेतलेली आहे. प्रत्येक घरोघरी त्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात येत असून त्यांचे पती समाजसेवक सतीश सपकाळे यांनी गेल्या काही वर्षांपासून जनसेवेच्या केलेल्या कार्यामुळे अनिता सतीश सपकाळे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. अनिता सतीश सपकाळे यांच्या रॅलीमुळे प्रभागात नवचैतन्याचे वातावरण निर्माण झालेले असून ज्या पद्धतीने त्यांना मतदारांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे, यामुळे त्यांचे पारडे जड मानले जात आहे. भुसावळचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या निधीतून या वार्डात कोट्यवधी रुपयांची विकास कामे झालेली असून त्याची संकल्पना ही समाजसेवक सतीश सपकाळे यांचीच होती. अनिता सतीश सपकाळे यांच्या रॅलीमध्ये प्रभागातील महिला व पुरुष मंडळी स्वयंस्फूर्तीने सहभागी होत असून ज्या पद्धतीने त्यांना उदंड प्रतिसाद मिळत आहे ते बघता त्यांचा विजय निश्चित मानला जात आहे. सतीश सपकाळे हे आमदार तथा वस्त्रोद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांचे कट्टर समर्थक मानले जातात. या वार्डात संजय भाऊ सावकारे यांच्या निधीतून झालेल्या विकास कामांच्या जोरावर आता अनिता सतीश सपकाळे या मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी जात असून त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे.